मी डॉक्टर योगेश दिसरटा, मी एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये इन्व्हॉल्ड आहे. म्हणजे मी लहानपणापासून मोठ्या माझ्या बाबांचे कॉलेज स्कूल होते त्याच्यात इन्व्हॉल्ड आहे. तुम्ही जे सगळं बोलताय तर सर, माझं ग्रामीण भागात शाळा आहे, ग्रामीण भागात कॉलेज. सर, सध्याच्या पिढीला काय मॉरल्सच संपलेले आणि ते जे तुम्ही जे सगळे प्रकरण करतात ना, मी ते थोड्या बहुत आत्मसात करायचा प्रयत्न करतोय आणि आमच्याकडे आम्ही इम्प्लिमेंट करतोय, याचा भरपूर फरक जाणवतोय सर. परंतु याच्यात अडचणी काय येतात कसं करिक्युलम सोबत ते मॅचअप होत नाही. म्हणजे समजा ज्यांचा सिलेबस आहे किंवा करिक्युलम आहे त्या करिक्युलम सोबत मॅचअप होत नाही, तर असं काहीतरी यावं की बाबा जसं फार पूर्वी ते राष्ट्रभाषेसाठी त्यांनी राष्ट्रभाषा समिती बनवली होती, ते राष्ट्रभाषेच्या परीक्षा सुरू झाल्या होत्या, तसं काहीतरी एक सुरू व्हावं की ते करिक्युलमचा पार्ट व्हावं, म्हणजे पुरं वाचतील आणि आम्हाला टाइमटेबल मध्ये वेळ काढायला वेळ मिळेल.
नाही, हा जो भाग आहे हा तुमच्या करिक्युलम सोबत कधीच येणार नाही. काय येणार आहे तुम्हाला सांगतो. आपले बालभारती आहे, NCERT आहे किंवा जे ICSE आहे किंवा CBSE आहे, यांचे जे बोर्ड आहेत ते फक्त अकॅडमिक याच्यावर डिस्कस करतात, अकॅडमिकची परीक्षा होतात, अकॅडमिक याच्यामध्ये होतात. आता तुम्ही तुमच्या काळातले दिवस आठवा किंवा तुमच्या आईवडिलाच्या काळातले दिवस आठवा, तेव्हाही परीक्षा व्हायची असते, तेव्हाही रिझल्ट लागायचे, तेव्हाही कॉम्पिटिशन होतं. परंतु त्यावेळेस जाणीवपूर्वक ह्या विषयावर लक्ष, आता हे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, ते बंधनकारक केल्याशिवाय आपल्याला करायची सवय मुलांना किंवा पालकांना नाही. आणि म्हणून आता आम्ही आमच्या लेवलवरती बंधनकारक करतोय. जिल्हाधिकारी म्हणून मी बरेच आदेश काढले. मी मागे एका ठिकाणी इथं एका वर्तमानपत्राच्या माध्यमातून शहरातल्या सगळ्या कोचिंग क्लासेसवाल्यांची कार्यक्रम होता ताज हॉटेलला, मला आणि महापालिका आयुक्तांना बोललो होतं. खरं म्हणजे तिथं त्यांचं गोड गोड बोलून अभिनंदन कौतुक करायला पाहिजे होतं, पण मी फार तिथं इतकं रागात बोलून मला खूप शिव्या घातल्या असतील. मी त्या कोचिंगवाल्यांचे मालक होते, त्यांचे ते प्राचार्य होते, त्यांना भाषण करायला उठल्यानंतर मी तेच बोललो, त्यांचं अभिनंदन वगैरे केलं, त्यांना पुरस्कार दिला होता म्हणून. पण त्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही कोचिंग क्लासेस चालवता, तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही सगळे फ्लेक्स लावता 100% मुलांचा, 100% मार्कांचा, तुमच्याकडचे मुलं नसली तर दुसरीकडच्या मुलांचे फोटो आणून तुम्ही तिथं लावता जाहिरातीमध्ये, हे सगळं आम्हाला सगळं माहित आहे. पण मला एक सांगा म्हणलं की या शहरामध्ये मार्क कमी पडलेत म्हणून मागच्या एक वर्षामध्ये किती मुलांनी आत्महत्या केली तुम्ही सांगा, कुणी सांगा मला, आकडा चुकू द्या, ती कुणाला सांगता आलं नाही. मग मी त्यांना आकडे सांगितलं आणि मी त्यांना विचारलं की तुम्ही हे संस्था चालवता, भरमसाठ फीस तुम्ही घेता आणि मग तुम्ही फक्त मुलांना काय शिकवता, 100% मार्क पडले. तुमचे तुम्ही 5 तास घेता, 4 तास घेता, तुम्ही त्याच्यामध्ये अर्धा तास हे ठेवा ना बाकी, अपयश तुम्हाला येणार आहे, तुम्ही पचवा शिका, मार्क कमी पडणार आहे, एकदा मार्क कमी पडले म्हणून तुम्हाला जीव द्यायची गरज नाही, हे तुम्ही का सांगत नाही?
आता आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही सुरू केले की दररोजचा अकॅडमिक पिरियड जेवढा आहे ते सोडून either early in the morning or evening 1 तास, पाऊण तास, अर्धा तास जे शक्य आहे तुम्ही ह्या ऍक्टिव्हिटीज ठेवा. एक दुसरा तुमचा क्लास असतो 40 मिनिटाचा, 30 मिनिटाचा, तर त्याच्यामध्ये 10 मिनिट तुम्ही बाकी पुस्तकातलं शिकवल्यानंतर 5-10 मिनिट तुम्ही ह्याच्यावर चर्चा करा. आता आम्ही प्रत्येक शाळेमध्ये परवा पालक सभा घेतल्या, काल सगळ्या शाळेमध्ये आम्ही क्रीडा दिन घेतले. आता क्रीडा विभाग तुम्ही म्हणता तुमच्या अकॅडमिक ह्याच्यामध्ये क्युरिक्युलममध्ये पाहिजे, आता क्रीडा विभाग आहेच ना, पीटीचे सर भरलेले आहेत. 70% पीटी ना काहीच काम नाही, कारण मुलं खेळतच नाही. आता ते तुमच्या कोर्समध्ये आहे, तुमच्या नियमात आहे तरी करत नाही, कारण ते दूर गेले. त्यांना आता परवा आम्ही पालक सभा घेतल्या 2000 शाळेमध्ये, काल आम्ही सगळ्या शाळांमध्ये क्रीडा दिन घेतला, काल आणि आज राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्तानं आम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये, मी कालही दिवसभर त्याच्यात होतो, आज सुट्टी असून सुद्धा आज दिवसभर मी त्याच्यात होतो. आज देवगिरी महाविद्यालयामध्ये 2 तास होतो, क्रीडा संकुलात सकाळी 1.5 तास होतो. तिथं आता आम्ही 1 तास खेळासाठी हा कार्यक्रम आम्ही लागू केला जिल्ह्यामध्ये. त्याचं कारण की त्यांना अकॅडमिक मध्ये असलं तरी ते जात नाहीत म्हणून त्यांना इकडे बोलवतोय. तर हिचे आता आपल्याला तुमच्यासारख्या ज्या शिक्षण संस्था आहेत किंवा जे टीचर्स आहेत त्यांना आपल्याला ते करावं लागेल की ते जरी नसलं तरी ते आपणच इन्कॉर्पोरेट करावं लागेल, गव्हर्नमेंटकडे बघून त्याचा काही होणार नाही आणि याला वेळ लागणार. ही आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला जवळजवळ 58 डिपार्टमेंट सांभाळायचे केंद्राचे, राज्याचे. मला रोज मी 13-14 साक्षीदार आहेत, इंटेलिजन्सचे लोक काही कुठे बोलत नाही, त्यांचं आमच्यावर बारीक नजर असते, कुठं जातात, कुठे येतात, किती काम करतात. त्यांना विचारा, मी रोज 14 ते 15 तास काम करतो. मी पूर्ण 9च्या 9 तालुक्यामध्ये मुख्याध्यापकाच्या कार्यशाळा घेतल्या आणि किमान 3 तास, किमान म्हणतो इकडे काही ठिकाणी 3.25 झाले, काही ठिकाणी 3.5 झाले, मी नॉनस्टॉप बोलतो. एक दोनदा फक्त पाणी पितो, माझ्यासमोर कागद राहत नाही, पेन राहत नाही, काय राहत नाही. हे मी 10 सूत्र समजावून सांगतो आणि पुस्तकातली एकही गोष्ट सांगत नाही. मी अनुभवलेली, मी पाहिलेली, माझ्या घरात घडलेली, तुमच्या घरात घडणाऱ्या सगळ्या घटना सांगतो. एक मुख्याध्यापक जागचा हालत नाही, एकाचा मोबाईल वाजत नाही. या पद्धतीने सांगून आता मी शाळेत त्यांना पाठवतोय. आता ज्या शिक्षिका आहेत आमच्या सगळ्या, म्हणजे एका एका तालुक्यामध्ये 500-500 शिक्षिका आहेत. कारण महिलांनी जर मनावर घेतलं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी म्हणतात, त्या धर्तीवर आम्ही आता महिलांचं शिक्षण म्हणजे ट्रेनिंग सुरू केलंय. एक तालुका झालाय, आता एक एक जसा वेळ मिळेल तसं घेतोय. महिलांना आम्ही प्रेरित करतो की तुम्ही शाळेमध्ये घरी जसं शिकवता तसं शिकवा आणि फक्त शाळेत म्हणून नाही, घरापासून हे सुरू करा. चला, मी बँकेचे मनापासून अभिनंदन, तुमच्या सगळे अधिकारी, कर्मचारी, स्टाफ सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. तुमची ही नागरी संस्था दिन दुगणी रात चौगुणी तरक्की करो. वारंवार तुम्ही आपल्याला आता आणि तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन. तुमच्या नागरिक बँकेत आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद.
काका, माझी एक छोटीशी रिक्वेस्ट होती. एवढं तुम्ही संतांबद्दल सगळं सांगितलं, एखाद्या अभंगाच्या किंवा तुमच्या आवडत्या कवितेच्या फक्त 4 ओळी.
मुलगी आपली.
नाही, अभंग तर भरपूर आहेत. मी एक अभंग असाच सांगतो, म्हणजे वीरशैव संप्रदायामध्ये संत शिवदास आहेत, त्यांनी 30 अभंग लिहिले, त्याच्यातला एक अभंग आहे. म्हणजे मी जे म्हणलं की आपल्याला हे करावं लागेल ते करावं लागेल, कारण जीवन एकदाच मिळतं, नंतर कधी मिळेल काय माहित नाही. ते म्हणतात 84 लक्ष जन्म फिरक्यात अवचित प्राप्त नरदेह असं म्हणतात, काय खरं काय खोटं माहित नाही. पण त्यांनीच त्या संतांनी एक लिहिलंय की अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविता, अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविता, मग कोण्या देही कराल सार्थक पहा व विवेक करून या, या लागी तुम्हा सांगतोय सोय, गेली घडी न ये परतून. म्हणजे गेलेली घडी परतून येणार नाही. आपल्याला जीवनाचं सार्थक करायचं आहे. सार्थक करायचं म्हणजे आपल्याला काही हिमालयात जायचं नाही किंवा आपलं शेतदार बँक कोणाला द्यायची नाही, तर आपल्या पद्धतीने आपल्याला जे काही करता येईल ते करणं म्हणजे सार्थक आहे आणि ते आपण करा. वा वा पाटणकर नावाचे एक शायर आहेत मराठी, म्हणजे पहिले मराठी शायर आहेत, वकील होते, क्रिमिनल लॉयर होते. त्यांनी अतिशय चांगलं गझल लिहिले. दुनिया तुला विसरेल नावाचं त्यांचे एक छोटं पुस्तक आहे, खूप त्याचा आउट ऑफ प्रिंट आहे. त्याच्यामध्ये पण लिहिले की आपण जन्मलो का जन्मलो माहित नाही, जगलो का जगलो माहित नाही, मेलो का मेलो माहित नाही. ते म्हणतात एका ठिकाणी की शब्द ही या पौरुषाचा बोललो नाही कधी. पौरुष म्हणजे फक्त पुरुषासाठी असतो असं नाही, ते महिलांसाठी सुद्धा असतो. पौरुष म्हणजे कर्तृत्वाला म्हणून म्हटलं. शब्द ही या पौरुषाचा बोललो नाही कधी, जगलो असा चुपचाप जसा जन्मलो नाही कधी. दीर्घायुष्याचे मर्म माझ्या कळण्यास सोपे नव्हे, मृत्यूसे वाटले की याला हातही लावू नये. त्यानेच वा वा पाटणकरांनी एक दुसऱ्या एका आपण कधी विचार करतो का, ते एका गझलेमध्ये म्हणतात मेल्यावरी मी एकदा परतून आलो घरी. आपण कधी विचार करतो का मेल्यावर घरी परत यायचा? पण ते जे कवी रवी ते देखील कवी म्हणतात, त्यांनी त्याच्यावर फार मार्मिक लिहिले. तुम्ही वाचा, युट्यूबवर सुद्धा आपल्या नेटवर पण मिळेल. मला पूर्ण पाठ नाही पण फार मस्त लिहिलंय. मेल्यावरी एकदा मी परतून आलो घरी, तेच होते दार आणि तीच होती ओसरी, भिंतीवरी होती माझी तस्वीर टांगलेली, कसर आणि झुरळ त्याला लागलेली. आणि मग ते वर्णन करते की जीवनभर आयुष्यभर काय स्वार्थासारखं जगलो, स्वतःच पोट स्वतःच सगळं बघितलं, देशासाठी समाजासाठी मित्रासाठी काही केलं नाही, असं सगळं वर्णन आहे. आणि शेवटच्या चार ओळीमध्ये ते लिहितात की वेड्या आता तरी तुला कळले का, वेड्या आता तरी तुला कळले का, जगण्यावर मेल्यावरी जगण्यास खूप कीर्ती लागते.